नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपली YouTube wali Devika या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत कुरकुरीत अशी kobichi bhaji, चहासोबत किंवा संध्याकाळच्या भुकेसाठी परफेक्ट अशी रेसिपी. चला तर मग रेसिपी सुरू करूयात. त्यासाठी इथे मी 7-8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, हिरवी मिरची घेतलेली आहे, मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी तो उभा चिरलेला कोबी घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 वाटी बेसन पीठ मी इथं वापरलेलं आहे. त्यानंतर पांढरे तीळ घेतलेले आहेत, अनपॉलिश पांढरे तीळ, बडीशेप 1 चमचा, हळद वापरलेली आहे, जिरे आणि ओवा हातावरती चुरून वापरायचा, म्हणजे ओव्याची छान चव येते भज्यामध्ये. चवीपुरतं मीठ वापरायचं आहे. त्यानंतर बारीक केलेली हिरवी मिरचीची पेस्ट टाकायची, कोथिंबीर टाकायची आणि हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिश्रण मिक्स केल्यानंतर लागेल असं थोडं थोडं पाणी वापरून हे चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाणी जास्त वापरायचं नाही, अगदी थोडं थोडं लागेल असं वापरून घ्यायचं. मिश्रण मिक्स करेपर्यंत पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवायचं. आणि तेलात ही भजी एक एक करून सोडून घ्यायची. सुरुवातीला फ्लेम फास्ट ठेवायची, म्हणजे भजी छान कुरकुरीत होतात आणि नंतर मंद करायची. हे बघा, अशा प्रकारे भजी तळून घ्यायची सगळी. मस्त अशी kobichi bhaji आपली तयार आहेत. रेसिपी आवडल्यास चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि याआधी तुम्ही कधी kobichi bhaji ट्राय केली आहेत का? कमेंटमध्ये मला नक्की सांगा. धन्यवाद.